शिंदे गटामध्ये असणारे आमदार असतील किंवा ज्यांनी बंडखोरी केली होती आणि ज्यांना मंत्री व्हायचं होतं, थोडक्यात यांना आपण अतृप्त आत्मे असं म्हटलं तरी काय वावगं होणार नाही. त्यांना आता स्वतःचं राजकीय मरण दिसायला लागलंय का? आता तुम्ही म्हणाल असं कशावरून बरं? काल मंत्री असणाऱ्या संजय शिरसाट यांची एक मुलाखत प्रसिद्ध झाली. इलेक्ट्रॉनिक मीडियाला त्यांनी एक मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीमध्ये त्यांचं एकूणच असा रोख आपण जर पाहिला तर त्याचा अर्थ एवढाच होतो, वापरलंय आणि फेकून दिलंय. जे जे हे असे अतृप्त आत्मे होते जे की गुवाहाटी, सुरत, गोवा मार्गे नासत करत वगैरे आले होते, त्यातील काहींना त्यावेळेस मंत्री व्हायचं होतं, मात्र ते काही शक्य झालं नाही. आता काही जण आता निवडणूक झाली आणि काही जणांना मंत्रिपदाची सुद्धा लॉटरी लागली, मात्र त्यांना हे नेमकं काय माहिती होतं की आपल्या भाग्यापुढं काय आहे, आपल्या पुढं नेमकं काय वाढून ठेवलं आहे. आता त्याचं झालंय असं की संजय शिरसाट, आता तुम्हाला यांची प्रकरणं वगैरे तर माहितीच आहे, मात्र त्यांना एका पत्रकारानं असा प्रश्न विचारला की सध्या सगळ्या सोशल मीडिया असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, या सर्वच ठिकाणी एक अशी चर्चा आहे की शिंदे गटाचं राजकीय मरण हे जवळ येत आहे, शिंदे गटाचं राजकीय अस्तित्व, त्यांचं महत्व हे सगळं संपत चाललंय, तुमचं याबद्दल मत काय आहे? हा थोडासा पॉज घेताने नाही वगैरे नाही वगैरे असं करण्याचा सल्ला दिला, मात्र त्याने एक अजब तर्क असा मांडला. त्याचा तर्क असा होता की विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी लोकसभेची ज्या काही निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये भाजपला यश भेटलं नाही, मात्र आम्हाला यश भेटलं, त्याचं कारण होतं एकनाथ शिंदे. त्यानंतर पुढे जाऊन ते असं म्हणतायत की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपनं स्वप्नात तरी असा विचार केला होता का की आपल्याला 100 पेक्षा जास्त आमदार निवडून येतील? त्यांचे 130-32 आमदार निवडून आले, भाजपनं स्वप्नात देखील हा विचार केला नव्हता. हा, आता आमचं म्हणलं तर आमचं थोडंफार थोडंफार होतं, म्हणजे बघा त्यांची बोलण्याची स्टाईल. आणि अजितदादा पवार यांचं जर का आपण बघितलं तर त्यांनी कल्पना तरी केली होती का? कारण लोकसभेमध्ये ज्या अजित पवार यांना एक खासदार निवडून आणताना नाकीनऊ आलं, त्यांचे 40-42 आमदार निवडून आले. ओव्हरऑल संजय शिरसाट यांचं म्हणणं असं होतं की हे सगळं, हा जो चमत्कार झाला, हा सगळा करिश्मा झाला, त्याचं कारण होतं म्हणा एकनाथरावजी शिंदे साहेब यांचा चेहरा. आता हा सगळा करिश्मा का झाला ह्या तुम्हालाही माहिती आहे आणि बऱ्याच लोकांचं मत असं येत आहे की यामध्ये थोडासा EVM बद्दल प्रश्न आहे, तिकडं प्रश्न आहे, तिकडं प्रश्न आहे, ज्याचा लढा अजून सुद्धा सुरू आहे. निवडणूक आयोगावर त्या ठिकाणी संशय आहे, बरीच कारणं आहेत. मात्र त्यांचं म्हणणं असं आहे की भाजपचे 132 आमदार हे एकनाथ शिंदे यांच्यामुळे निवडून आले. आता आपण समजू शकतो की शिंदे यांचे जर का आमदार निवडून आले तर त्यामागे एखाद्या वेळेस शिंदे यांचा चेहरा कारणीभूत असेल, हे नाही म्हणता येणार नाही. मात्र भाजपचे आमदार एकनाथ शिंदे यांच्यामुळे आले हे जर अतिशयोक्ती होत नाही का? मात्र खरी गंमत, इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की आता एकनाथ शिंदे आता जे उपमुख्यमंत्री झालेत आणि पहिल्या टर्ममध्ये म्हणजे 2.5 वर्षासाठी काही जणांना मंत्रिपदाची संधी मिळाली आहे.
ती संधी मिळाली असताना सुद्धा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळेस जे मंत्री होते त्यांचं चांगलं भलं झालं, त्यांनी चंगळ खूप केली, बरीच कमाई देखील त्यांनी केली. मात्र देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाल्यानंतर जे एकनाथ शिंदेचे आमदार होते, ज्यांना मंत्री व्हायचं होतं, त्यांना मंत्रिपदाची आता संधी मिळाली. त्यांना संधी मिळूनही फार काही उपयोग झालेला नाही. उलट जे मंत्री झालेत ना ते मंत्री भारतीय जनता पक्षाच्या सोशल मीडियाच्या रडारवर आले आहेत. कारण या मंत्र्यांची प्रकरणं इतक्या शिताफीनं बाहेर येऊ लागली आहेत ना, कारण आपण असं म्हणू शकत नाही की महायुतीमध्ये अजितदादा पवार यांचा जो पक्ष आहे तो फार असं निर्मळ आहे, स्वच्छ आहे, सज्जन आहे. किंवा भारतीय जनता पक्षाचा आपण जर का बघितलं, सगळे भ्रष्टाचारांची फौज तर भारतीय जनता पक्षामध्येच घुसलेली आहे. मात्र प्रकरणं बाहेर कोणाची येत आहेत? एकनाथ शिंदे यांच्या आमदारांची, त्याही पेक्षा आपण म्हणू त्यांच्या मंत्र्यांची. आणि हे सगळं जाणून बुजून आता ते काय भानगडी करत नाहीत असं नाहीत, मात्र जे काय भानगडी होत आहेत ना त्या जाणीवपूर्वक बाहेर काढण्याचं काम भाजपा करत आहे. आणि त्यामुळं एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाऊन आपलं चांगभलं होईल, आपल्याला मंत्रिपद मिळेल, ही जी भावना होती ती मंत्रिपद भेटलंय त्यांना, मात्र त्याचा उपयोगच काय होत नाही, उलट होती आहे ती फक्त बदनामीच होते. आणि त्यामुळे आपण बघितलं असेल ना की तिकडं शंभूराज देसाई त्यांना अडचणीत आणलंय, इकडं संजय शिरसाट यांचं तर आपण पाहतोच आहोत, तिकडं दादा भुसेमध्ये सुद्धा अजून सापडले होते, तिकडं गोगावले यांचं वेगळंच चालू आहे, त्यांना तिथं काय पालकमंत्रीपद भेटत नाही. म्हणजे जे त्यांना पाहिजे होतं ते त्यांना अजूनही मिळालेलं नाही. किंबहुना जे जे मंत्री झाले त्या सगळ्या मंत्र्यांची बदनामीचा सपाटा भारतीय जनता पक्षानं लावला. आणि त्यामुळं आगामी काळामध्ये अशी परिस्थिती निर्माण भारतीय जनता पक्ष करू शकतो ना की हे मंत्री जे झालेले आहेत ते स्वतःहून मंत्रिपदापासून दूर पळण्याचा प्रयत्न करतील. कारण त्यांना एक गोष्ट कळून चुकली आहे की जो जो मंत्री होईल, शिंदे गटामध्ये जो जो मंत्री होईल त्या त्या मंत्र्यांची बदनामी झाल्याशिवाय राहणार नाहीत. आणि त्यामुळं हे इतके जर का बदनाम झाले तर पुढच्या वेळेस विधानसभेच्या निवडणुकामध्ये सुद्धा यांना निवडून येणं सुद्धा शक्य होणार नाही. आणि त्यामुळं एक जी भावना झाली आहे की आम्हाला वापरलं आणि फेकून दिलं. आता हे यांना शहाणपण आत्ता कळतंय का? भारतीय जनता पक्षाचा स्वभाव असा आहे जे आपण वारंवार सांगतोय की जे भारतीय जनता पक्ष जो आहे ना तो मित्राच्या गळ्यात हात घालतो आणि आधी मित्राच्या गळ्याचा गोड घेतो. हे भारतीय जनता पक्षाची एक थेरी आहे, स्टाईल ऑफ फंक्शनिंग ज्याला आपण म्हणू शकतो अशी आहे. आणि त्यामुळे 30 वर्ष जी शिवसेना सत्तेविना भारतीय जनता पक्षाच्या सोबत राहिली होते त्या शिवसेनेचा काटा काढण्याचा देखील त्यांनी प्रयत्न केला आणि ते करत असताना त्यांनी मागचा पुढचा विचार सुद्धा केला नाही. आता शिंदे गट म्हणजे काय हो, तो आता ज्यांनी निर्माण केलाय कोणी, तो भारतीय जनता पक्षानं. त्यामुळे भाजपनं जर का निर्माण केलाय तर संपवणार कोण, एवढं साधं शिंदे गटाच्या मंत्र्यांना कळत नाही, हे आश्चर्य आहे. बाकी तुम्हाला देखील तुम्ही सहमत आहात का की खरंच शिंदेच्या मंत्र्यांची जी मानसिकता झाली आहे की भाजपनं वापरलं आणि फेकून दिलं. तुमचं मत काय कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि हो, तुम्ही जर अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.